पश्चिम रेल्वे मार्गावरून कोकणात नियमित ट्रेन सुरू करावी अशी कोकणवासियांची गेल्या कित्येक वर्षापासूनची मागणी आज या मागणीला मूर्त स्वरूप येत आहे. केंद्रीय वाणिज्य मंत्री piyush goil यांच्या उपस्थितीत आज बोरिवली स्थानकातून पश्चिम रेल्वेवरून कोकणात जाणारी पहिली ट्रेन रवाना करण्यात आली. ही ट्रेन नियमित धावणार आहे. आठवड्यातून दोन दिवस वांद्रे टर्मिनस ते मडगाव असा हिचा मार्ग असणार.
निवडणूक झाल्यानंतर पंच्याऐंशी दिवसामध्ये इतका मोठा निर्णय अंमलात आणणं फार कठीण काम होतं आणि त्याच्यामुळे आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजींच्या कल्पकतेनं आणि सन्माननीय रेल्वे मंत्री श्री अश्विनी वैष्णवजी यांच्या नेतृत्वामध्ये पियुष गोयलजींनी या वेळेला जी मागणी होती, म्हणजे समस्त बोरिवलीकरांची होतीच, तर उत्तर मुंबईपासून थेट पालघरपर्यंत लोकांची मागणी होती की पश्चिम रेल्वेतून कोकण रेल्वे जायला पाहिजे. कठीण काम होतं. तीन रेल्वे चा त्रिवेणी संगम आहे, म्हणजे बांद्र्यावरून निघायचं, पश्चिम रेल्वेने बोरिवलीत यायचं, बोरिवलीतून पुढे सेंट्रल रेल्वेला जायचं, सेंट्रलवरून कोकण रेल्वे घ्यायची. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये ही रेल्वे सुरू होणं ही बोरिवलीकरांसाठीच नाही तर संपूर्ण मुंबई उपनगरातील लोकांसाठी भाग्याचा दिवस आहे. अनेक लोकांच्या मागण्या आहेत, मागण्या तर आपल्या कोकणातील लोकांच्या राहतीलच, पण हळूहळू निश्चितपणाने खेडचा थांबा असेल, राजापूरचा थांबा असेल, याच्यावर सुद्धा मार्ग काढता येईल. कारण का आताच पंधरा थांबे म्हणजे पंधरा स्टेशन्स घेतली आहेत आणि तुम्ही बघाल तर इथून आपण वसईला जाऊन वसईवरून परत मागे येणार. त्यामुळे जेव्हा वसईला न जाता ती ट्रेन जुचंद्रला वळेल, मधला सहा किलोमीटरचा ट्रॅक नवीन होईल, तेव्हा निश्चितपणाने या थांब्यावर सुद्धा चर्चा होऊ शकते. आणखीन नवीन प्रमाणामध्ये जर ही यशस्वी झाली तर आपल्याला बोरिवली सावंतवाडी पण मारता येईल. त्यामुळे अनेक गाड्या येतील, लोकांनी सुद्धा याच्यामध्ये प्रवास केला पाहिजे. बोरिवलीमधून कोकणवासियांनी या ट्रेनचं बुकिंग केलं पाहिजे, लोक गेले पाहिजे, ट्रेन फुल गेली पाहिजे आणि मग रेल्वेला सुद्धा त्यामध्ये ना नफा ना तोटा, पण रेल्वे चालली पाहिजे. आणि लोकांनी सुद्धा याला भरघोस प्रतिसाद द्यावा अशी मी विनंती करतो. पुन्हा एकदा कोकणवासियांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
ही खरोखर खूप आनंदाची गोष्ट आहे. आमच्या इथे बरेच खासदार होऊन गेले, मंत्री होऊन गेले केंद्रीय, पण आम्ही दरवेळी त्यांना सांगत होतो की ट्रेन सुरू करायला केंद्राचा विषय होता, त्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये काही जास्त बोला, आम्ही फक्त निवेदन देऊ शकतो. पण कोकणातल्या लोकांना इथून ही अगदी विरारपर्यंत जी कोकणातली लोक राहतात, कुर्ल्यावरून इथे यायला जो त्रास व्हायचा आणि जायला जो त्रास व्हायचा, घरातून दोन तास अगोदर निघा, झाल्यानंतर दोन परत, हा त्रास सर्व वाचवण्याचं काम आणि कमीत कमी प्रत्येकाचे दोन दोन हजार रुपये वाचवण्याचं काम केल्याने घराच्या जवळ सुविधा दिलेली आहे. त्याबद्दल आम्ही piyush goilचं मनापासून आभार.
मुंबईच्या पश्चिम उपनगरामध्ये प्रामुख्याने मुंबईवरून स्थलांतरित झालेला मोठ्या प्रमाणात आपला जो कोकणवासी आहे, मोठ्या प्रमाणात जी जी महाराष्ट्रीयन आपली मंडळी आहे, चारकोपमध्ये आहे, अनेक ठिकाणी आहे, यांना कोकणात जायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलकडे जावं लागायचं किंवा दादरला जावं लागायचं किंवा इथून वसईला रात्री मध्यरात्री ट्रेन पकडायला लागायची. तर ह्यामुळे अनेकांना अडचणी होत्या. त्याबरोबर लहान मुलं, संपूर्ण कुटुंब, जे प्रवासी कुटुंब आहे ते खूप त्रस्त व्हायचे. आज मी पाहिलं पश्चिम उपनगरामध्ये ही ट्रेन नरेंद्र मोदीजींनी जी त्यांच्या सरकारने सोडली आहे, हे कायमस्वरूपी आहे. हा माझ्या दृष्टीने तमाम इथल्या सगळ्या मुंबईतल्या नागरिकांना हा मोठा दिलासा आहे. गाडी ही वांद्र्यावरून सुटली तरी दादर, माटुंगा, माहीमची मंडळी बांद्र्यापर्यंत येऊ शकतात. वांद्र्यावरून जे मधली जी आपण जर पाहिलं असेल की खार ते अंधेरी, अंधेरीच्या पुढे जो आपला जोगेश्वरी, गोरेगाव या सगळ्या भागातून मोठ्या प्रमाणात सगळ्यांना उपयुक्त अशी ही कोकण रेल्वे ट्रेन फक्त कोकणी माणसांना नाही हो, एवन तुम्ही म-, मडगाव जे गोव्यापर्यंत जाणारे लोक आहेत, ज्यांना पर्यटनाला जायचं, ज्यांना गोवा बघायचा, अख्ख्या सगळ्या भारतातल्या जनतेला आणि मुंबईकरांना ही सेवा माझ्या दृष्टीने एक संजीवनी आहे.
एकंदरीत आज बोरिवली स्थानकातून कोकणासाठी जी पहिली रेल्वे रवाना झालेली आहे ती कोकणासाठी भाग्यरेषा ठरण्याबरोबरच इथल्या प्रवाशांसाठी दिलासादायक ठरणार आहे. कॅमेरामन आलेख चाळकेसह मी सुहास शेलार, mahamtb, Mumbai.